श्रीविष्णुसाहस्त्रनाम नावाचा अर्थ आपण पाहतोय श्लोक क्रमांक 13. रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनिःशुचिश्रवः अमृतशाश्वतस्थाणुर्वरारोहो महातपः. 114. रुद्र शिव, जो प्रलयाच्या वेळी संहार करतो, सर्वांना रडवून रणांगणावर स्वतःच मोठमोठ्याने गर्जना करतो. 115. बहुशिरा, ज्याची खूप मस्तके शिरे आहेत. 116. बभ्रू, लोकांचे पालनपोषण करणारा. 117. विश्वयोनी, संपूर्ण विश्व ज्याच्यापासून निर्माण झाले असा. 118. शुचिश्रवा, ज्याची कीर्ती अतिशय पवित्र आहे असा, तसेच त्याचे नावही अत्यंत पवित्र आहे. 119. अमृतः, ज्याला कधीही मरण नाही, अमर असलेला. 120. शाश्वत स्थाणू, शाश्वत चिरकाल स्थिर राहणारा. स्थाणू म्हणजे खांब, खांबाप्रमाणे विश्वाला भक्कम आधार देणारा. 121. वरारोह, ज्याची प्राप्ती करून घेणे श्रेष्ठ मानले जाते, कारण त्याच्याशी जवळीक साधल्याने जन्ममृत्यूचा फेरा सुटेल. 122. महातपा, ज्याचे तप म्हणजे श्रम करण्याची शक्ती महान आहे. श्लोक 14वा. सर्वगः सर्वविद्भानुर्विश्वस्केनो जनार्दनः वेदो वेदविदव्यंगो वेदांगो वेदवित्कविः. 123. सर्वगः, सर्वत्र संचार करणारा किंवा जो सगळ्यांच्या ठाई आहे. 124. सर्वविद भानू, सर्वविद सर्व काही माहीत असलेला, जाणकार. भानू सूर्यप्रकाश, सूर्याप्रमाणे प्रकाशणारा आणि सगळे जाणणारा. 125. विश्वस्केन, दैत्यांच्या किंवा शत्रूच्या सेना ज्याला घाबरून पळतात तो, अर्थात आपल्यातील काम क्रोधादी शत्रुरूपी विकारांचा नाश करणारा, शत्रुरूपी विकारांचा नाश करणारा. 126. जनार्दनः, लोकांची पीडा दूर करणारा किंवा भक्तलोक ज्याला परलोक सुखाची याचना करतात तो. 127. वेद, जो स्वतः वेद म्हणजे ज्ञानरूप आहे असा, जो जीवांना ज्ञान प्राप्त करून देतो तो. 128. वेदविद, सगळे वेद जाणणारा असा तो, ज्याला वेदांच्या अर्थाचे पूर्ण ज्ञान आहे असा. 129. अव्यंग, ज्याच्यामध्ये काही कमतरता नाही, पूर्ण स्वरूप असलेला, तरीही प्रकट किंवा व्यक्त नसलेला.
130 वेदांग, वेद ज्याचे अंग आहेत. 131 वेदवित, जो वेदांचे ज्ञान प्राप्त करून देतो. 132 कवी, जो विद्वान आहे, ज्याने वेदासारखी रचना सहज लीलया केली आहे. श्लोक 15. लोकाध्यक्ष सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूह चतुर्दष्टश्चतुर्भुजः. 133 लोकाध्यक्ष, सर्व लोकांवर देखरेख करणारा, सर्व लोकात ब्रह्मांडात अध्यक्षस्थानी अग्रस्थानी असणारा. 134 सुराध्यक्ष, देवांचा अधिपती, सर्व देवांचा देव, सगळ्यात प्रथम आदिदेव. 135 धर्माध्यक्ष, धर्म अधर्मावर निरीक्षण करून अनुरूप फल देणारा. 136 कृताकृतः, कृत अर्थात कार्यस्वरूप आणि अकृत कारण स्वरूप असणारा. जगात घडत असलेले प्रत्येक कार्य आणि ते घडण्यासाठी लागणारे कारणही तोच आहे. 137 चतुरात्मा, जो चार प्रकारांनी प्रकट होतो. हे चार प्रकार पुढे. 1 जीवकोटी, जरायुज, अंडज, स्वेदज, उद्भिज. 2 वस्तुकोटी, स्थावर, जंगम, स्थूल, सूक्ष्म. 3 दिक्कोटी, खाली वर मध्ये कडेला. 4 ब्रह्मा, प्रजापती, काल, सर्वजीव. 138 चतुर्व्यूह, जो चार प्रकारच्या रचना धारण करतो. वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न, अनिरुद्ध किंवा प्रकृती, अहंकार, बुद्धी, मन यांना व्यूह म्हणतात. असे आणखी चार प्रकार आहेत. 139 चतुर्द्रष्ट, चार दाढा असणारा नृसिंहरूपी. 140 चतुर्भुज, ज्याला चार हात आहेत असा. ओम नमो भगवते वासुदेवाय.